CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ओऑसिस चौक येथे माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. नेहमीप्रमाणे महाराष्ट्र कामगार विकास संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब, कामगार नेते श्री रामकिसन शेळके पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र कामगार विकास संघटना युनिट ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हाती घेतले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती व संघटनेचे अध्यक्ष श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब, रामकिसन शेळके पाटील यांचा वाढदिवस, महात्मा गांधी जयंती, संत गाडगेबाबा जयंती, स्वच्छता अभियान, महाराष्ट्र पोलीस दिवस, रक्षाबंधन, चालक दिवस आणि आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कामगार विकास संघटना युनिट ऑटोरिक्षा संघटनेचे जिल्हा प्रमुख बालाजी आडे सरकार, विनोद धांडे, रवींद्र जावळे, रामदास नानवटे, उत्तम तेलोहेकरे, बाबुराव चंद्रवंशी, अविनाश राठोड, लहुराज इंदुरे, राजू जाधव, रामेश्वर राठोड, हनुमान शेंडगे, अखिल शेख, बाबासाहेब तुरे, गंगाधर कदम अशा प्रकारे बरेच रिक्षा चालक उपस्थित होते. CT India News करिता प्रतिनिधी राजेश केंधळे, वाजूळ एम I D C, Sambhajinagar.